मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. आता दुपारचे वाजत आहेत बारा, तर म्हटलं बारा वाजता सुरुवात करूया. चपाती वगैरे बनवून झाली, सकाळची सगळी कामंसुद्धा करून झालेली आहेत. तर चला आज मस्त असं वांग्याचं भरीत बनवत आहे मी. तर अगदी साधं सिंपल आहे. आपल्याला गावाकडे म्हणा का कुठे गेल्यावर नुसती वांगी भाजून घेतल्यावर त्याच्यामध्ये मीठ मिरची टाकली आणि कोथिंबीर टाकली तर ते अगदी खूप टेस्टी लागतं. तर त्याच पद्धतीने तेच बनवणार आहे मी. तर चला बघूया आता वांगी भाजते तर पुढचे काय काय कामं होत आहे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याच्या आधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब अगदी फ्री असतं करण्यासाठी, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असे छान छान ब्लॉग आणि त्याच्यामध्ये छान छान अशा रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला बघूया पुढे काय करायचं ते. हे बघा, इथे वांगे मी भाजण्यासाठी ठेवलेले आहेत. तर गॅसवर अशा पद्धतीने मी इथे वांगे वगैरे भाजून घेत आहे. तर आता भाजतच आले, थोडेसे किडके निघाले होते मध्ये. हा संडेचा व्लॉग आहे. तर सकाळी आज सगळी कामं अशी आरामात झाली होती ताईंनो, कारण आज सगळे मुलं म्हणजे घरीच होते ना, मग त्याच्यामुळे सगळी कामं कशी अगदी स्लोली चालतात माझी संडेच्या दिवशी. तर त्याच्यामुळे आज बारा वाजले तर स्वयंपाक वगैरे म्हणजे चपाती वगैरे बनवून झाली होती. त्याच्यानंतर म्हटलं आज छान असं वांग्याचं भरीत करणार आहे. तर अगदी साधं सिंपल फक्त भाजून घेणार आहे. त्याच्यात मग मीठ मिरची वगैरे फक्त एवढंच टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने कामं चालली आहेत माझी सकाळची. किचन वटा वगैरे सकाळीच अगदी स्वच्छ धुतला वगैरे धुवून वगैरे घेते म्हणजे मी, कारण आपण चहा वगैरे होतो त्याच्यानंतर पुष्कळ माझी तर भांडी चालूच असतं, सकाळची दोन चार वेळा झालेलीच आहेत. तर त्याच्यानंतर मग कांदा वगैरे कापून घेते. नुसतं वांग्याचं भरीत अगदी ते पाच सहा वांगे आपण भाजल्यावर अगदी थोडंच होऊन जातं ते. तर जास्त मोठी पण नव्हती, अगदी मीडियम साईजची वांगी होती, तर ती भाजून वगैरे घेते. त्याच्यानंतर दुसरी मग आज मस्त असं दाल तडका बनवणार आहे, तोसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. तर कांदे वगैरे इथे बारीक कट करून घेत आहे मी. कधी कधी असं वाटतं ना की चला आज इतक्या कष्टाने व्हिडिओ बनवत आहोत आपण, पण व्ह्यूज नाही आहेत पाहिजे तितके. पण माहीत नाही का कोणी कितीही आपण त्यांनी सबस्क्राईब का केलं असेल माझ्या चॅनलला, जर ज्यांनीही सबस्क्राईब केलं असेल पण व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत ते, तर ठीक आहे. काही काही चांगलं मिळवण्यासाठी आपल्याला वाईट परिस्थितीतून जावंच लागतं. तर तसंच मी मानून चालत आहे, काहीतरी पुढे चांगलं होणार आहे. तर असंही आमच्या आयुष्यातही भरपूर काय काय घडून गेलेले आहेत, पण आता चांगले दिवस आलेले आहेत. तर याच आशेने. आणि आता चालूच केलेलं आहे यूट्यूब चॅनल, तर म्हटलं चला तर बनवूया, पुढे कधी ना कधी तर चांगलं होणारच आहे. आणि एकही सबस्क्रायबर जरी बघत असेल आणि त्याला माझ्या व्हिडिओंचा जरी फायदा होत असेल तरीही मी खुश आहे. आणि असं काही हे नाही आहे, मी फक्त खुशीसाठी हे बनवत आहे आपल्याला की बुवा चला आपल्याला बनवता येतं तर त्याच रेसिपी आपण दाखवूया. जरी कोणाला बिगनर असेल, कोणी काही असेल, त्यांना जमत नसेल, आपण प्रत्येकजण बनवतो प्रत्येक वस्तू, पण प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते. तुमच्याकडेही काही रेसिपी असतील नवीन, तुमचेही काही सजेशन असतील तर मला नक्की सांगा. तुम्हीसुद्धा जर तुमच्या वेगवेगळ्या प्रकारच्या काही रेसिपी असतील, प्रत्येक गावात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक राज्यात टेस्ट बदलत असते. तर माझी ही थोडी महाराष्ट्र आणि गुजराती ह्या पद्धतीत मिक्स आहेत माझ्या वस्तूंमध्ये. तर चला, वांगी वगैरे भाजून झाली आहेत तुमच्याशी गप्पा मारत मारत. तर वांगी मी इथे साल वगैरे काढून त्यांना मॅश करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर भरपूर टाकलेली आहे आणि लाल मिरची पावडर टाकायची आहे, थोडंसं मीठ टाकायचं, तेल टाकायचं आणि एक वस्तू टाकायची. तुम्हाला असं साधं कच्चं खायचं असेल ना तर त्याच्यामध्ये एक मॅगी मसाल्याचं पॅकेट टाकून द्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं भरीत हे मस्तपैकी असं तयार झालेलं आहे. तर आता याच्यानंतर मी दाल तडका वगैरे बनवून घेणार आहे. भरीत तयार झालेलं आहे आपलं. आणि आज संडे होता तर भावाने छान असं चिकन वगैरे यांच्यासाठी आणून दिलं होतं, म्हणून मी आता याच्यातलं काही भरीत त्यालासुद्धा देणार आहे डब्यामध्ये पॅक करून. तर म्हटलं चला बनवून घेऊया आणि आता हे साईडला ठेवते. त्याच्यानंतर मग आता दाल तडका वगैरे बनवून घेईल. जर मी नक्कीच तुम्हाला जे सांगितलेलं आहे त्या गोष्टीचा विचार करा तुम्ही सगळेजण, की तुमच्याकडेही काही सजेशन असेल आणि माझ्या व्हिडिओत काही इम्प्रूव्हमेंट हवी असेल, तुम्हाला कसले व्हिडिओ बघायचे आहेत अजून माझ्याकडून, तर ते सुद्धा मला नक्की सांगा, मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. तर चला बघूया पुढे काय. आता दाल तडका वगैरे बनवून घेते. सगळी तयारी तर मी करून ठेवलेली होती, कांदा वगैरे कट करून ठेवलेला होता. इथे गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये राई जिरं टाकून घ्यायचं आहे, तेल टाकायचं आहे, त्याच्यात दालचिनीचे तुकडे, चक्री फूल दोन, त्याच्यानंतर तेजपान वगैरे टाकून घ्यायचं. तेलामध्ये छान हे परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तीन ते चार कांदे मी मीडियम साईजचे इथे कट करून घेतलेले आहेत, ते मिक्स करून घ्यायचे आहेत. कांदे छान असे थोडे कलर चेंज झाला त्याचा ना, ट्रान्सपरंट झाले की नंतर आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूणची एक ते दीड चमचा मस्त पेस्ट टाका आणि मिक्स करून घ्या. त्याच्यानंतर टोमॅटो टाकून घ्यायच्या. मग हिरव्या मिरच्या लांब लांब कट करून घेतल्या होत्या, लाल मिरच्या असतील तुमच्याकडे तरीही चालेल, त्या टाकून घ्यायच्या, मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर हळद टाकली आहे अर्धा चमचा, आणि एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर, अर्धा ते दीड चमचा आपल्याला इथे गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि दोन चमचे धणा पावडर टाकून घ्यायचे आहे. माझ्या प्रत्येक भाजीत धणा पावडर जास्त असते थोडी, तर आम्हाला आवडते ती. तुम्हाला तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार मसाले यूज करू शकतात. तर इथे आता सगळं मिक्स करून घेत आहे मी आणि तुम्हाला किती ग्रेव्ही हवी त्यानुसार पाणी वगैरे टाकून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर अगदी छान अशी बारीक कोथिंबीर कट करून आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्याला छान अशी एक ते दोन उकळी काढून घ्यायची आहे दाल तडक्याला. मस्त असं दाल तडका आपला रेडी होऊन जातो. तुम्ही हा चपातीसोबत आणि भात वगैरे बनवला ना तर अगदी मस्त सगळेजण आवडीने खातात. तर सगळं तयार करून झालेलं आहे स्वयंपाक माझा आणि चपाती तर आधीच झाली होती, दाल तडका झाला, थोडंसं अगदी वाटीभर भात लावलेला आहे आणि त्याच्यानंतर सलाड वगैरे कापून घेत आहे. आता सध्या भाजीपाल्याचे दिवस आहे, तर आमच्या घरी रोज, आमच्या घरी तर असंही नेहमीच असतं सॅलेड, म्हणजे हे उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, सॅलेड तर लागतंच त्यांना. तर मुळा वगैरे कट करून घेतल्या, त्याची साल वगैरे काढून घेतली आणि असे अख्खेच खातात ते. तर हे डब्यामध्ये बघताय तुम्ही, तर भाऊ चिकनची भाजी वगैरे यांच्यासाठी, सतीश त्यांच्यासाठी देऊन गेले आहे. आमच्या घरी नॉनव्हेज फक्त सतीशच खाता, बाकी कोणीच खात नाही, ना माझी मुलं खात, ना सासू खात, ना मी खात. आम्ही व्हेजिटेरियन आहोत. तर त्याच्यानंतर मग म्हटलं चला हे लगोलग किचन वगैरे सगळं आवरून घेते आणि साफसफाई करून घेते. लगोलग सगळी कामे झाल्या की कसं चांगलं वाटतं. तर आजचा संडेचा हा सकाळपासून म्हणजे आता दुपारचाच मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता जेवणं वगैरे करून घेतो आणि सतीश आणि त्यांची थोडीफार हेल्प तर होऊनच जाते. कधी कधी लेट झालं तर ते पुष्कळ मदत करतात, म्हणजे त्यांची ड्युटी जशी असली त्याप्रमाणे. तर चला बाय, चॅनल नक्की सबस्क्राईब करा.